हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री अं, ताई मी अं, चंद्रपूर डिस्ट्रिक्ट बल्लारशावरून बोलते आहे.
हां, हां.
हं, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
हां,
कधीपासून आहात सेवेमध्ये?
मला झाले दोन म्हणजे कोरोना कोरोना झाला होता मला.
हं, हं.
मी तेही एक सांगते, मला कोरोना झाला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर कोरोना म्हणजे मला पंधरा पर्सेंट होता, भरपूरच होता आणि सत्तर ऐंशी पर्सेंट माझा लंग्स वगैरे डॅमेज झाले होते.
अरे बापरे! अय्या!
हां, पण त्या दोन हजार एकवीसमध्ये नाही का भरपूर पेशंट होते ना, तर मला हॉस्पिटलमध्ये जागा नाही मिळाली होती.
बापरे! हं, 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 हं. अरे बापरे! हां.
तर मग मी चंद्रपूरच्या डॉक्टरची ट्रीटमेंट होती मला, तर त्यांनी मग मला घरीच क्वारंटाईन राहायला सांगितलं.
हां. ओह!
पण तीन तीन दिवसांनी मला हॉस्पिटलला व्हिजिट द्यायला जायचं होतं त्यांना.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, म्हणजे तीन तीन दिवसांनी ते मला चेकअप करून ट्रीटमेंट करत राहणार होते माझ्यावर.
हं, हं. हां, हां.
तर त्या काळात नाही का म्हणजे मला डॉक्टरांनी अठ्ठेचाळीस तास खूप डेंजर सांगितले होते.
ओह!
तर मी अशीच मला खूप खोकला वगैरे असल्यामुळे रात्री झोप नाही व्हायची माझी, तर मी अशीच दुपारी झोपले होते.
हां, हां. बरं. हं, हं.
त्या दुपारी झोपेत मला एक स्वप्न पडलं की म्हणजे माझे प्राण गेले आहेत आणि ते प्राण कोणीतरी घेऊन चालले आहे.
हं. अय्या!
आणि मागून नाही का मला फेस नाही दिसला, पण मागून असं कमरेला ते वाघाच्या चामड्याचं ते असतं ना, हा ते गुंडाळलेलं आणि केस मोकळे असं ते धावत आहे त्यांच्या मागे, जे माझे प्राण घेऊन जात आहे ना ती व्यक्ती त्यांच्या मागे धावत आहे.
अरे बापरे! हं, हं. हां, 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 हां. हां, हां. हां, हां.
आणि मग त्यांनी ते प्राण आणले आणि माझ्यामध्ये टाकले, असं मला स्वप्न दिसलं.
अरे बापरे! हं.
आणि मी खाडकन उठली आणि पूर्ण घामाघूम झालेले होते.
ओह! बापरे!
तर मी लग्नाच्या आधी नाही का शंकराची खूप म्हणजे हे करायची, भक्ती करायची आणि सेवा पण करायची.
बघते. हां, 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 हां. हां.
तर मला असं वाटलं की होऊ शकते हे शंकरच असेल, जे म्हणजे आता म्हणजे आता ते माहिती नाही काय, तर ते मला दिसलं तसं भर दुपारी ते स्वप्न.
हां, हां. हं. अरे बापरे!
आणि त्यानंतर मग माझी तब्येत थोडी थोडी चांगली व्हायला लागली माझ्या.
हां, हां. ओह!
आणि त्यानंतर आहे ना मला कंटिन्यू मोबाईलमध्ये तारक मंत्र, मग तुमचे अनुभव हे आपोआप सुरू झाले.
हां.
त्याच्या आधी कधीच नाही ऐकलं मी, कधीच काही नाही.
अय्या! बघा.
माझ्या मामी होत्या दहा अकरा वर्षापासून स्वामी सेवेत, आम्हाला सगळं माहिती आहे.
अच्छा.
पण कसं माझं मन नाही झालं.
हां, हां.
आणि जेव्हा आम्ही लहान होतो ना, तेव्हा आमच्या मावशीनी माझ्या दोन मामी मामांच्या मुली आणि मला एका महाराजाकडे नेलं होतं.
हां. हां. हं.
तर त्यांनी पण आम्हाला स्वामींचा जप करायला सांगितला होता आणि जप करतेवेळी ती अगरबत्ती असते ना, तिची राख अ, प्लेट प्लेटमध्ये पडली की तिचा टिळा लावायचा, एवढं सांगितलं होतं.
अच्छा. हां, हां. हां. हां.
आता आमचं असं लग्नाच्या आधीचं म्हणजे आम्ही दहावी नववी दहावीत असेल, तर थोडंसं कसं अल्लड वय राहते ना.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां, हां. बरोबर आहे. हो.
आता आम्ही पाच सहा महिने सेवा केली आणि मग सोडून दिली.
हं.
तर मग त्याच्यानंतर ना ते डोक्यातून चाललं गेलं.
हां, हां, हां.
माझ्या मामी सेवा करत आहे हेही आलं म्हणजे हेही माहिती होतं. पण हां, पण नाही का आपण त्या सेवेत जावं असं मला कधीच नाही वाटलं.
विसरून गेल्या. हां. ओह!
आणि मग जेव्हा मला हे हे स्वप्न पडल्यानंतर दुसऱ्याच दिवशीपासून मला आपोआप माझ्या मोबाईलमध्ये हे व्हिडिओ यायला लागले. मग सगळ्यात पहिले तारक मंत्र आला.
ओह! <chuckles> अच्छा.
तारक मंत्र काय आहे बा म्हणून मी सहज आता कसं दिवसभर मला झोपूनच राहायचं राहायचं.
हं. हां, हां, हां.
तर आणि त्यावेळेस माझा मुलगा दहावीला होता. तर ऑनलाईन क्लासेस चालू होते ना, हे बंद होते तर स्कूल वगैरे बंद होते तर तर नऊ वाजता त्याला मला मोबाईल द्यायचा राहायचा.
बरोबर. हां. बरोबर. हो, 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 हो.
तर मी सकाळी उठली की तोच तारक मंत्रच यायचा माझ्या ह्याच्यात.
हां, हां. हं.
तर मग मी ऐकून घ्यायची. तो ऐकला की मला एवढा आवडायला लागला आणि मग माझा एवढा इंटरेस्ट त्याच्यात जात गेला की मग हळूहळू तुमचे अनुभव यायला लागले.
हां. हां.
मग ते अनुभव मी सकाळी सहा वाजल्यापासून ऐकाय ऐकायची.
ओह! हां, हां, हां.
मग असं करत करत माझा खूप इंटरेस्ट झाला त्याच्यात. मग मला एकदम म्हणजे स्वामी सेवा करण्याची इच्छा उत्पन्न झाली.
हां, हां, हां.
पण मग आता काहीच माहिती नव्हतं कसं करायचं.
इच्छा झाली. हां.
मग मी माझ्या मामींना विचारलं की कसं कसं करायचं.
हां, हां.
मग मामींनी मला सांगितलं. त्यांनीच मला गुरुचरित्र, स्वामी चरित्र सारामृत या पोथ्या वगैरे पाठवल्या त्यांनी.
हां. ओह!
म्हणे मी पाच सहा जणींना द्यायचं कबूल केलं आहे म्हणे, तर तू तर माझी भाचीच आहे म्हणे, तर तुला मी माझ्याकडनंच पाठवते म्हणे.
अरे वाह! हां, हां. अरे वाह!
मग त्यांनी मला ते पाठवलं. मग हां मग हळूहळू हळू मग मी त्यांनाच विचारलं की कसं कसं करायचं.
किती छान.
मग त्यांनी मला सांगितलं. मग तसं तसं मी करत गेली.
हां.
तर तर मग थोडे मला जास्तच प्रॉब्लेम होते.
हां.
म्हणजे आमचं दुकान वगैरे व्यवस्थित म्हणजे पहिले खूप चालायचं.
हां, हां.
मग खालीच नाही का अजून एक दुकान लागलं. मेडिकल शॉप आहे आमचं.
अ. अच्छा, अच्छा. हां, हां.
बाजूला चाइल्ड स्पेशालिस्ट आहे. तर पहिले आमचंच दुकान होतं तर म्हणजे खूप व्यवस्थित होतं.
ओह!
पण मग त्या त्यांनी नाही का दुकान म्हणजे सोन्या चांदीचं दुकान लावायचं असं सांगून, असं फसवून नाही का ती जागा घेतली आणि मेडिकल टाकलं.
हां, हां. हं. बघा.
तर मग आता त्यांनी काय केलं, मग माणूस ठेवला बोलवायला आणि तो घरचा खूप रीच आहे. तर तो कसा आता पैसे देऊन, हे देऊन, ते देऊन त्यांनी सगळं कॅप्चर केला.
अच्छा.
तर आता काय झालं, आमच्याकडे कस्टमर नाही आहेत.
अरे, अरे! अरे, अरे, अरेरे!
आणि मला कोरोनात खूप पैसा लागून गेला.
बरोबर, हो.
हां, भले मी घरी होती, पण ते पॉवरफुल औषधी, ते म्हणजे स्ट्रीप, डॉक्टरची ट्रीटमेंट हे ते नाही का, मला एक लाखाच्या वर चाललं गेलं.
मग? असतंच, असतंच. बरोबर आहे. अरे, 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 अरे!
हां, बिना हे होता, ॲडमिट करता.
बघा तरी पण हां.
हां, आम्ही माझं माहेर वर्धेचं आहे ना, तर आम्ही वर्धेला सावंगी हॉस्पिटल आहे बघा मोठं.
हां, हां. हां, हां, हां.
हां, तिथे पण ट्राय केलं माझ्या बाबांनी, तर तिथे फक्त V I P bed available होते. आणि त्याचं एका दिवसाचं हे म्हणजे हे होतं स पंच्याहत्तर हजार रुपये
अरे बापरे! भाडं. बिल. बापरे!
एका दिवसाचं बेडचं चार्ज. तर मी म्हटलं नाही बा म्हटलं, आपली ऐपत नाही आहे, आपण नाही ॲडमिट होणार म्हटलं.
ओह! हं. बरोबर आहे. हो.
म्हटलं म्हणजे याच्यानंतरही मी वाचेल नाही वाचेल मला नाही माहिती, पण माझ्यामुळे मी तुम्हाला कर्जात कशाला टाकून जाऊ म्हटलं, माझ्या मिस्टरांना म्हटलं.
हो, हो. अगदी बरोबर. हां, हां.
तर नाही म्हटलं मी. तर मग त्याच्यामुळे मग घरीच क्वारंटाईन झाली मी.
हं.
तरी पण मला प्रत्येक वेळेस आता कसं डॉक्टरला, आणि तुम्हाला माहितीच आहे कोरोनामध्ये डॉक्टरांची फी, सगळं सगळं खूप होऊन गेलं.
हां, हां, हां. किती कठीण होतं बाबा.
आणि सगळ्या टेस्ट, ब्लड टेस्ट वगैरे माझी पाच पाच हजाराची राहायची.
बरोबर. बापरे!
हां, तर असं सगळं करता करता ते खूप होऊन गेलं आणि आता करणारी मीच, त्याच्यामुळे मी क्वारंटाईन असल्यामुळे बाहेरचा टिफिन, खाणं पिणं सगळं सगळं सगळंच आलं ना आता त्याच्यामध्ये.
बरोबर. हं. बरोबर. हो, हो.
हां, तर ते एक लाखाच्या वर तिकडे पैसे चालले गेले, इकडे दुकान आमचं हे होऊन गेलं. तर खूप परिस्थिती म्हणजे हे झाली.
आई गं!
तर आम्ही प्रदीपदादांच्या मठात गेलो होतो.
बरं.
तेही मला या मोबाईलमध्ये सापडलं सगळं.
अच्छा, अच्छा. हां. <chuckles>
प्रदीपदादांच्या मठातले अनुभव, मग ती महाआरती, मग त्यांची ती हे प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम वगैरे.
हं.
आम्हाला ॲड्रेस नाही माहीत, काहीच नाही माहीत, तरी आम्ही गेलो.
हां. हां. हं.
गेलो तर आमची ट्रेन इतक्या लेट पोहोचली, तर आम्हाला आम्ही सिन्नरलाच रात्रभर बस स्टँडवर थांबलो.
हां.
म्हणजे पूर्ण रात्र आम्ही बस स्टँडमध्ये काढली सिन्नरच्या.
बापरे! हां. हां, हां.
मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही नांदूर शिंगोटेला गेलो.
हां, हां.
तर तिथे मला गेल्याबरोबर जसं आपण मठाच्या दारात येतो ना, तर स्वामी जसा टिळा लावतात बघा, तसा मला तिथे वर कळसावर लाईट असल्यासारखा वाटला.
हं, हं, हं. हां, हां.
म्हणजे असं लाईट दिसला.
अच्छा.
तर मला वाटलं की लाईट लावला असेल, कारण रात्रभर आता आम्ही सकाळी सकाळीच पोहोचलो ना, तर रात्रीचा लाईट असेल आणि बंद नसेल तेव्हा.
हं, हं. हं, हं.
मग त्यानंतर मी तिथे विचारलं एक दोन जणींना, ज्या म्हणजे तिथल्या सेवेकरी आहेत ना, त्यांना मी विचारलं, इथे म्हटलं असं स्वामींच्या गंधासारखा लाईट आहे का म्हटलं.
हां, हां, हां. हां, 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 हां.
तर नाही ताई म्हणे.
हं, हं, हं.
मी म्हटलं मला तर सकाळी मी आली तर दिसला म्हटलं.
हं.
हं.
तर नाही म्हणे, इथे तसं काहीच नाही आहे म्हणे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्ही थांबलो होतो ना, आमचा त्या दिवशी नंबर नाही लागला ना.
अगो बाई!
दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर नाही दिसला मला तो तिथे लाईट.
हं, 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 हं. बापरे! बघा.
हा. आणि येताना नाही का, येताना तिथून बसेस थांबत नाही बघा, त्या नांगूर शिंगोटे फाट्यावर नाही का बसेसच नाही थांबत.
हं. हो, हो, हो.
तर आम्ही विचारच करत होतो की आता कसं जायचं कसं जायचं.
हां.
तिकडून एक टेम्पो येत होता.
हां.
मी माझ्या मिस्टरांना म्हटलं विचारा यांना, तर माझ्या मिस्टरांनी विचारलंच नाही. पण तो समोर जाऊन तो थांबला.
हां, हां.
थांबला आणि त्यानेच आम्हाला विचारलं की तुम्हाला कुठे जायचं आहे.
ओह!
आम्ही म्हटलं आम्हाला तर तुम्ही सिन्नरला सोडलं तरी चालेल, आम्हाला तर नाशिकला जायचं आहे, पण तुम्ही सिन्नरला सोडलं तरी चालेल म्हटलं.
हं, हं. हं. हं, हं.
तर तो काय म्हणे, मला धुळेला जायचं आहे म्हणे, मी तुम्हाला नाशिकला सोडतो म्हणे.
हं, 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 हं.
तर तेव्हा आम्ही हे सुद्धा नाही बघितलं की त्या टेम्पोवर श्री स्वामी समर्थच लिहून होतं.
ओह! हं. अय्या!
हा, त्याच्यातच आम्ही बसलो.
किती छान!
हा, त्यात आम्ही बसलो.
हां, हां.
उन्हाळ्याचे दिवस होते. त्यांनी आम्हाला थांबवून उसाचा रस वगैरे पाजला. त्याचे पैसे त्यांनीच दिले.
हं, हं.
आणि त्यांनी आम्हाला तिथून नाशिकला सोडायचे फक्त शंभर रुपये घेतले.
ओह! बघा.
आणि त्यांनी आम्हाला रेल्वे स्टेशनला सोडून दिलं. तर हा झाला पहिला अनुभव.
अरे वाह!
आणि आता काय झालं होतं, माझी ना खूप पाठ दुखत होती.
हं, हं.
पाठ दुखत असल्यामुळे मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की दाबून द्या बा म्हणून.
अच्छा. हां. हं.
तर माझ्या मिस्टरांनी काय केलं, पायाने दाबलं.
हां, हां. हां.
पायाने दाबलं तर ते पायाने दाबता दाबता त्यांचा पाय असा स्लिप होऊन गेला.
हां, हां.
तो तो माझ्या अशा साईडला एकदम येऊन इतक्या जोराने असा हाडाचा आवाज आला.
अरे! हां. हां.
ते तर ती मला छातीपासून दुखणं लागलं पूर्ण.
अगो बाई!
म्हणजे माझी डावी बाजू आहे ना छातीची, ती पूर्णच दुखायला लागली खाकेपर्यंत.
हां, हां.
पूर्ण जी आपली ब्रेस्ट असते ना, पूर्ण त्या ब्रेस्टला गोल आणि ते खाकेपर्यंत दुखणं आलं.
अरे, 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 अरे! हो, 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 हो.
आणि एवढं दुखणं की म्हणजे माझा ब्राचा बेल्टचं पण ते सहन नव्हतं होऊ शकत, एवढं दुखणं होतं.
बाप! अरे, अरे!
शेवटी मग मी स्वामींना हात जोडले आणि स्वामी म्हटलं, मी तुमची तारक मंत्राची अकरा दिवसाची सेवा करते म्हटलं, तर माझं हे दुखणं अकरा दिवसात जाऊ द्या म्हटलं.
बापरे! हं. हां, हां.
तर मी अकरा दिवस कंटिन्यू तारक मंत्राची सेवा केली, ते तीर्थ पिलं, अंगारा वगैरे लावला, तर माझं अकरा दिवसात गेलं ते दुखणं.
हं, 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 हं. हं, हं. बघा.
तर आता मला बिलकुल नाही दुखत आहे.
अरे वाह! किती छान! <chuckles> किती बरं वाटतं ना असं ऐकून.
हा, हा अनुभव सांगायचा होता.
खूप सुंदर, खूप पण.
आणि ते स्वप्नातलं ते मला माहिती नाही आता की शंकर होते की स्वामी होते हे तर नाही माहिती, पण मी तेव्हापासून या सेवेत आली हे नक्की.
हां, हां. हां. किती सुंदर, खूप सुंदर ताई. मी शेअर करते हां.
हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.